भिरडाणे भिरडाई येथे विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा संपन्न. याबाबत वृत्त असे की आज दिनांक 11 मार्च 2024 रोजी सकाळी 9 वाजता विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा भिरडाणे भिरडाई या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस तथा प्रथम लोकनियुक्त सरपंच बोरकुंड तथा अध्यक्ष इंदुबाई भदाणे प्रतिष्ठान बोरकुंड बाळासाहेब भदाणे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर या विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा आज पार पडला. गेल्या अनेक वर्षापासून दोन पंचवार्षिक निवडणुकीत सरपंच रेखा राजेश पाटील व राजेश पाटील यांनी गावाचा विकास करण्यासाठी कार्यतत्परता दाखवत या ठिकाणी गावाचा विकास केला असून ज्यात प्रामुख्याने भिरडाणे तालुका धुळे येथे गौण खनिज अंतर्गत जिल्हा परिषद शाळेसमोर रस्ता काँक्रिटीकरण करणे 15 लक्ष, मौजे भिरडाणे तालुका धुळे येथे 25-15 योजनेअंतर्गत सभा मंडप तयार करणे 10 लक्ष, मौजे भिरडाणे तालुका जिल्हा धुळे जिल्हा क्रीडा अंतर्गत व्यायामशाळा साहित्य लोकार्पण 7 लक्ष, मौजे भिरडाणे तालुका धुळे येथे जलजीवन जिल्हा परिषद मिशन अंतर्गत पाण्याचे टाकीचे लोकार्पण 17 लक्ष, मौजे भिरडाणे व भिरडाई तालुका धुळे येथे मोदी आवास योजनेअंतर्गत 49 घरकुलांचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आले. तर मौजे भिरडाणे भिरडाई तालुका धुळे येथील MRGS अंतर्गत 10 सिंचन विहिरीचा कार्यारंभ आदेश या ठिकाणी वाटप करण्यात आला. तर राजेश पाटील यांचा 49वा वाढदिवस असल्याने या ठिकाणी 49 घरकुलांचं या ठिकाणी उद्घाटन या करण्यात आले. तर अशा विविध विकास कामांचं उद्घाटन या ठिकाणी करण्यात आले. तर यावेळेस विशेष म्हणजे मोदी आवास योजनेचं मॉडेल या ठिकाणी सादर करण्यात आले, त्याचे देखील उद्घाटन या ठिकाणी करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हा परिषद सदस्य शालिनीताई भदाणे, सरपंच रेखा राजेश पाटील, माजी सभापती अरविंद जाधव सर, तालुका अध्यक्ष देवेंद्र पाटील, नेते अशोक सुडके, रितेश भाऊसाहेब पाटील, उत्कर्ष भैया पाटील, शांताराम पाटील, RD Patil, Rajendra Marathe sir, Bhausaheb Patil, Anil Wani Seth, ग्रामसेविका रोहिणी पाटील आदी सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ, तरुण मित्रमंडळ या ठिकाणी मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. तर यावेळेस याच गावात या ठिकाणी गावालगत असलेल्या रेणुका नगर येथे येणे प्लॉट असलेले रेणुका नगराचे उद्घाटन या ठिकाणी माजी सभापती अरविंद जाधव सर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळेस सदर या ठिकाणी येणे प्लॉट उपलब्ध असून हॉटेल कार्निवल कासवीर येथे संपर्क साधावा असे आवाहन या ठिकाणी RD आबा पाटील यांनी केले आहे.
विकासाच्या संदर्भामध्ये असेल, तो शेतकऱ्यांच्या व्यापक भूमिकेच्या संदर्भातला असेल, सगळे विचार डोळ्यासमोर घेऊन आपण जर राजकारणामध्ये समाजकारणामध्ये काम करत राहिलो तर जनता निश्चितपणाने राजू दादा आपल्याला आशीर्वाद देत असते. आणि मला वाटतं आपण दुसऱ्यांदा सरपंच आहात. ताईंच्या रूपाने राजू दादा आपल्याला अधिकार देता ना पूर्ण, ताईंच्या रूपाने पुन्हा गावाला सरपंच लाभलेले आहेत. मी बरेच दिवस या रस्त्याने आलो, पण कदाचित लक्ष नसेल.
पण त्याच्यात मी चोरी केली, थोडी शब्दांचा दुरुपयोग केला आणि ती कमान उभी केली. आई बिजासनीने मला त्याच्यात साथ दिली आणि ती कमान अतिशय चांगल्या स्वरूपात, देखण्या स्वरूपात उभी राहिली. आणि तुम्ही बोलले की तो रस्ता, त्या रस्त्यात एक असं आमचं दुर्दैव आहे, आमचे काका होते, त्यांचं ते पूल छोटा असल्यामुळे ते संध्याकाळी आले होते आणि ते त्या पाण्याचा त्यांना अंदाज न आल्यामुळे तिथं ते वाहून गेले. त्यानंतर मी त्या पुलासाठी इतके प्रयत्न करतोय, आता पण आपण बजेटमध्ये टाकलं होतं आणि ते बजेटमध्ये 1 कोटी टाकलेले दोघं पूल आणि ते, तर ते लवकरच बजेटमध्ये मंजूर होईल आणि तुम्ही दिलेला शब्द आम्ही पूर्ण करू, त्यात तुमचीही साथ असेल, कारण मी आता तुमच्या सोबत आहे, तुम्ही माझ्या सोबत आहात सर्व नेते, तर ते काम पूर्ण निश्चित करू. यानंतर आपले गट विकास अधिकारी 20 लोक राहिलेले, त्यांची पण सर मी पूर्तता केलेली आहे. आणि माझी एक छोटीशी विनंती आहे की आचारसंहिता लागण्याच्या अगोदर तुम्ही जर ती पूर्तता पूर्ण करून जर ते वर्क ऑर्डर दिल्या तर आपले शेतकरी बांधव यावर्षीच विहीर खोदून त्यांना त्या पुढच्या वर्षी त्या सिंचनाचा लाभ घेता येईल, अशी मी साहेबांना विनंती करतो. आणि साहेबांनी मला सांगितलं होतं, ज्यावेळेस 18 घरकुल होतं मी साहेबांकडे गेलो, साहेब माझा 18चाच टार्गेट आहे. मी त्यांना छोटं तोंड करून सांगायचं, साहेब माझ्या इथं लाभार्थी आहेत, अपेक्षा खूप असतात सरपंचाकडे आणि कोरोनाच्या काळात 3 वर्ष आमची वाया गेली. साहेब मला एकच सांगायचे, तू प्रस्ताव दे, पण हो पण नाही, नाही पण नाही म्हणायचे साहेब. मग मी त्यावेळेस पूर्ण गावाचे प्रस्ताव केले आणि साहेबांनी माझे 49 49 घर मंजूर करून दिले. त्याबद्दल मी साहेबांचा अतिशय मनापासून आभार मानतो. आणि याच्या पुढचा कार्यक्रम जो आहे, साहेबांनी 49 घरकुलांचे जे लाभार्थी आहेत त्यांनी पण आपल्या डेमो पीस बांधलेला आहे, त्यांनी त्या 49 49 लाभार्थ्यांनी तिथं यावं आणि त्या घराचं उद्घाटन करावं आणि तिथून आपल्या कार्यक्रमाची सांगता होईल असं मी जाहीर करतो.
उद्योजक उत्कर्ष भैया, माननीय खासदार साहेबांचे स्वीय सहाय्यक शांताराम भाऊ, वेळ कमी असल्यामुळे सर्व सन्माननीय व्यासपीठ, कारण आपल्याला पुढच्या नेत्यांनाही बोलायचं आहे. आज मी तुमचा सर्वांचा आभारी आहे आणि आज मला अतिशय खूप आनंद होतोय की तुम्ही माझ्या छोट्याशा आमंत्रणाला आलेत आणि माझ्या कार्यक्रमाला तुम्ही भर घातली आणि कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडतोय माझा. तर आज माझा 49वा वाढदिवस आहे सर. मी एक वर्षापूर्वीच ठरवलं होतं की मला गावाला काहीतरी द्यायचंय. यदा कदाचित तुम्ही अध्यक्ष असताना मी आंदोलन केले, घरकुल असतील, सिंचन विहिरी असतील आणि गायगोठे असतील, त्यावेळेस तुम्हालाही थोडा माझ्यामुळे त्रास झाला, कारण मी सरपंच संघटनेचा अध्यक्ष असल्यामुळे मला तालुक्यातून सरपंचांसाठी काहीतरी करावं असं वाटत होतं. माझा हेतू नव्हता तुम्हाला त्रास देणं. मी ज्यावेळेस 4.5 वर्षापासून विहिरी बंद होत्या, आम्ही आंदोलन केली, सरांना निवेदन पण दिले. अश्विनीताई त्यावेळेस अध्यक्ष होत्या आणि माझ्यासाठी आपले पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्याकडे बी सर माझ्या स्वतः सोबत आले, त्यांनाही सांगितलं की हे सिंचन विहिरी गायगोटे चालू करावेच लागतील, तालुक्याचा उद्रेक झालेला आहे. आणि खरंच सांगतो की जाधव सर अध्यक्ष झाल्यानंतर आपल्या सिंचन विहिरी, गायगोट्या आणि घरकुल यांना मान्यता मिळालेली. म्हणजे मी सरांना सांगितलं होतं की सर गेल्या 4 वर्षापासून बंद आहे, मी झटत होतो, सर आमच्याकडे बघत होते आणि सरांचे प्रयत्न चालू होते. सर गट विकास अधिकारी असो, सीओ साहेब असो, मंत्रालयात असो, त्यांनी सर्व कागदांची पूर्तता केली आणि सिंचन विहिरीला पूर्ण जिल्ह्यात म्हणजे धुळे जिल्ह्यासाठी त्यांनी मान्यता मिळून आली आणि धुळे तालुक्यातील त्यांनी अतिशय म्हणजे सुसभ्य पद्धतीने अतिशय कुणालाही त्रास होणार नाही, कुणाकडूनही पैशांची मागणी न करता प्रत्येक अधिकाऱ्यावर दबाव ठेवून त्यांनी त्या सिंचन विहिरींना मान्यता दिलेली आहे. आणि भारतीय जनता पार्टी
मोदी आवास योजनेसाठी गेल्या 4च महिन्यात पूर्ण जिल्ह्यात मोदी आवासचे घरकुल मंजूर झालेले. मोदी आवास घरकुल योजनेचे 49 घर. सर, माझं छोटंसं गाव आहे, तरी मी सर्वांना कागदपत्र पूर्तता करून 49च्या 49 लाभार्थ्यांना 15,000चा पहिला हप्ता पडलेला आहे सर. आणि आज सर्व घरकुलवाल्यांना माझी विनंती आहे की तुम्ही घरकुलचे काम चालू करा आणि जे उर्वरित राहिलेले बाकीचे असं म्हणतात सर की आमचं नाव नाहीये, पण ज्यावेळेस पुढचं टार्गेट येणार आहे, आता मोदी आवास झालं, पंतप्रधान आवास झालं, हळूहळू आपण सर्वांनाच घरकुल देणार आहेत, त्यात शंका नाहीये. आपण जसं जसं म्हणजे प्रत्येकाच्या याच्यानुसार आपण घरकुल दिलेले आहेत.